मी स्वतः ऐकून मला बैरी समजतं का? हा? नाही, मी स्वतः ऐकून मला बैरी समजतस का? हा? तुझी लायकी आहे का? तुझी औकात आहे गाणं बनवाची? नाही, तुझी औकात आहे का? कोणाचं गाणं होय? बापा बापा, एवढी ती इम्युनिटी पॉवर वाढून गेला का? हा? म्हणलं का नाही भाऊ, नाही आपल्या साक्षीत गाणं असं का? गाणं कोणाचं होय? काहून? माझ्या बापाचं गाणं होय. माझ्या बापाचं गाणं होय म्हणून मी म्हणलं. समजलं का? मी शेर बोललो होतो कि क्यों मिटाते शायरी को, कहते हो जनजागृति की मशाल. अरे नकल चक्कर करके दिखाना, यही है शायरी का कमाल. अरे शायरी दिनों दिन कम होती जा रही है, इनका तुझे नहीं है ख्याल, क्योंकि तू जीती है दूसरे के भरोसे, खाती है हराम का माल. तू इमानदारी सांग बरं, तुझी स्वतःची शायरी आहे का? आहे का? आहे का त्यापाशी काही बनवणं? सांग, का बोललो याच्यात? कारण बाप दादा की मी म्हटलं तुझ्याला स्टेटमेंट माझ्याकडे आहे. तू जी बोलली आहेस की माझा शाहीर, माझा बाप, माझा आजा कलगीचा होता. आता पंचशील झाली, तू सख्या बापाला बैमान झालीस. म्हणून मी तुला तो गाणं म्हटलं. तर म्हणलं आता तुला काही कमवली नाही तरी तुला समाधान भेटलं नाही, तर तू आता एक काम कर, तुला त्या मंदिरात घंटा हलवल्याशिवाय काही पर्याय. तर मी म्हणलं असा घंटा हलवून राहिलो, पण तू असा नको हलवतो, तर असा हलवतो म्हणलं. तर हे ते का नाव आहे का हे म्हणजे डोळं आहे का भेदव आहे? मी सांगतो का, माझी पोझिशन कमी मात्र मोठी लक्ष राहते. हा? हा? टाईट हेर करा टाईट. हा, नाहीतर जे जाशील 12च्या भावात. अरे बापा, मावाली किंमत 12चा भाव आहे फक्त. हा? मग 12 लाख नाही हो, त्या डोक्याचे केस इकशील का नाही? हो, केसासारखी वस्तू कोणतीच महाग नाही आजच्या जमान्यात. सोनंही स्वस्त आहे, सोनंही स्वस्त आहे. हो.
1200 रुपये पाव आहे.
तेवढा जर इकलास का नाही त्या डोक्यावरचा मस्तकाचा पुरा. हो हो, तेवढ्याच काम भारी होऊन जाते. अरे वा, मी बोलतो का, तू ऐकताय का? आणि पुन्हा म्हणते मोठी लक्ष राहते जी म्हणते याच्यावाली मायाकडे. लक्ष राहते तर काहून हे डोळे बंद करू? हो, बंद करू. आता तू एवढी सुंदर आहे, आता मी का करू सांग? तू आता एवढी सुंदर आहेस तर आता मी का करू, का करू? या डोळे बंद करू? हा?
मला म्हणते दोन दोन बायका मांग फिरवशील का येंगाडे? माझ्या शेराचं उत्तर समजला तुला? माझ्या उत्तर समजलं का? अरे चप्पल माझ्याच मापाची, कंपनी बाटाची आहे, जशी हवी तशी गाडी माझी सुमो टाटाची आहे. तुला बायको केली असती, कारण मला बायको आहे, तुला बायको करून तू बायको पाटाची आहे. अगं, अजित तू खूप सुंदर का तुला धरून धरून चाटाची आहे, असं बोललो मी. मी बायको करतो म्हणलं तुला. हो, बायकाचा कोटा बांधते का म्हणते. हो, बरं झालं मी ना दुसऱ्या बायकोच्या गोष्टी केल्या. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो आपण त्याला, किती पत्न्या होत्या? ऐ, किती होत्या? बरं आता तू इमानदारीने सांग, तू इमानदारीने सांग, जाऊ का आता तिकडे? अर्थाचा अनर्थ करता काहून म्हणून? अरे करता येते का शायरी, नखरा धावतेस नसला. सोनू, करता येते का शायरी, नखरा धावतेस नसला. अगं नशा गर्वाची उतरून जाते जर अकलेचा दणका बसला. वेडे वाकडे बोलू नको अशे गर्वाच्या भरमी. ए, वेडे वाकडे बोलू नको अशा गर्वाच्या भरमी. अगं वेळ आल्यावर उतरून जाते हे 3 दिवसाची गरमी. हो, तुला गरमी दाटली का सांग? मी म्हणतो बायको नाही करत, तू म्हणतो मला बायको कर. हा? हो, बायको करतो ना, सुंदरच तशी आहे तू. पण आहे आहे भाऊ. हो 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 हो. इकडं पाय माझ्याकडे. काय शायरी क्षेत्रात आली ना भाऊ, हिच्याकडे पावशा नाही वाटे. मजाक नाही, खरी खरी गोष्ट सांगतो. अरे मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर. स्वतःच नाही, चांगली गोष्ट आहे, ते पाहायला का हरकत आहे? तू एवढी सुंदरच झाली तर काहून नाही पाहू? पहिलं नाही पाहूशा वाटते, पण काही डेंटिंग पेंटिंग नाही केलीस ना? डेंटिंग पेंटिंग केली असती का नाही, ते हे असे गालावर पण नसते आले. हो हो हो. तुला पाणी भावला मात्र. हो, ते एक आहे, मग ते माझ्यासारखी आहेच नाही कोणी. हो, पण मी म्हणतो त्याहीपेक्षा जास्त सुंदर आहे एक बाई शायरी क्षेत्रात आहे. सावळीशी, पण आता तुझ्याहीपेक्षा एक नंबर दिसते म्हणतो. अहो तिच्यावर लुगडं तर घालून पाही म्हणतो. ऐका, मला म्हणते, अरे चेहरा क्या देखते हो. माया दोस्तीची आठवण तुला करून दिली मात्र. चेहरा पाहू आई, एवढी सुंदर आहेस तू, काय पाहिजे? खुदा ना खास्ता माझी नजर नाही लागली पाहिजे तुला. पण मला का म्हणायचं थोडक्यात, तुझ्या गुणा याला मी कशाला भेऊ गा, तुझ्या गुणा मी कशाला भेऊ ग? खरंच सांगतो सोनू, अगं खरंच सांगतो सोनू, अगं खरंच सांगतो माझे, अगं खरंच सांगतो माझे जीव ग. तुझ्या गुन्हा याला मी कशाला भेऊ ग? अगं खरंच सांगतो तुला माझ्या जीव ग. अगं खरंच तुला सांगतो माझ्या जीव ग. सोनू, अगं कापसावानी गाल तुझे. तुझ्या गुन्हा याला मी कशाला भेऊ? गुन्हा याला मी कशाला भेऊ? खरंच सांगतो तुला माझ्या जीव ग. माझ्या लक्षात ठेव. खरंच तुला सांगतो माझ्या जीव ग. अगं कापसावानी गाल तुझे.
अगं ये सोनू, अगं कापसावानी, अगं कापसावानी गाल तुझे.
चांदनी चांद से होती है, वो सितारों से नहीं.